तर त्या सगळ्यांनी बाहेर जायचंय.
ते बच्चू बच्चू कडू सारखा महाराष्ट्रात विद्वान माणूस कोणी मी आयुष्यात बघितलेला नाहीये. त्याच्यामुळे ते काय विधान करतील, काय कुठे बोलतील, त्याला कोणी गांभीर्याने घेत नाही आणि गांभीर्याने घेण्याची आवश्यकता नाही.
पत्रकारांनी देखील पत्रकारांना देखील विनंती आहे, त्याचप्रमाणे
बच्चू कडूंसारखा विद्वान माणूस या महाराष्ट्रात मी दुसरा कोणीही बघितलेला नाही.
हा तुमचा गट सुरू झाला की
सध्याचे पुढे ढकलण्यात यावा अशी मागणी केली जाते, याकडे कसं पाहतात आपण?
आणि मुळामध्ये मतदार यादीवरती ज्या पद्धतीने आता आरोप केले जात आहे, मतदार यादी तपासण्याचं काम या सगळ्या राष्ट्रीय नेत्यांना कदाचित त्याचा अभ्यासाचा विसर पडला असेल. कार्यकर्त्यांना बूथ लेवलवरती मतदार यादीचा अभ्यास करावा लागतो. कार्यकर्त्यांच्या माध्यमातून मतदार जरी निवडणूक आयोगाकडनं किंवा प्रशासनाकडनं त्याच्यामध्ये कमतरता असेल, चुका असतील, तर त्या लक्षात आणून देण्याचं काम आपला जो कार्यकर्ता त्या बूथ लेवलचा असतो तो करत असतो. परंतु आता जी परिस्थिती बघतोय, ज्या पद्धतीने विरोधक आरोप करतायत, त्याच्यामध्ये मतदार यादी तपासल्यानंतर त्यांच्याकडे कुठले मतदारच शिल्लक राहिलेले दिसत नाहीये.
स्थिती बघतोय, ज्या पद्धतीने विरोधक आरोप करतायत त्याच्यामध्ये
म्हणून या निवडणुका जेणेकरून पुढे कशा जातील याचा केविलवाणा त्यांचा प्रयत्न मला तरी होताना दिसतोय.
मुलांना आणि पत्रकारांना थांबायचे, बाकीच्यांनी बाहेर निघायचे.
मारून टाका, मारून टाका असं देखील विधान जे ते बच्चू कडूंनी केलेलं आहे.
शहराध्यक्ष जळगाव त्यांनी थांबावं
नाही, आता बच्चू कडू स्वतः मंत्री होते त्यावेळेला त्यांनी काय महाराष्ट्राकडे लक्ष दिलेलं आहे? ते राज्याच्या राज्य मंत्रिमंडळामध्ये त्यांनी काम केलेलं आहे.
आणि गटवाईज
त्यावेळेला त्या अडीच वर्षामध्ये त्यांनी काय केलं महाराष्ट्राकरता? आता ते दुसऱ्याकडे बोट दाखवून राहिले. राज्य सरकारकडनं आता अतिवृष्टी झाली असेल, जास्तीचा पाऊस पडला असेल, तीस पस्तीस हजार कोटी रुपयाचं त्या ठिकाणी मदत करण्याच्या दृष्टिकोनातून पावलं उचललेली आहे. उभ्या आयुष्यामध्ये ज्या वेळेला काँग्रेसची सत्ता असेल किंवा अन्य कोणाची सत्ता असेल, त्या पिरियडमध्ये एखादी घोषणा केल्यानंतर ते अनुदान जे आहे ते अनुदान सहा सहा महिने एक एक वर्षानंतर मिळत होतं. दिवाळीच्या आत किंवा आता लगतच्या काळामध्ये शेतकऱ्याच्या खात्यावर पैसा कसा जाईल याची पावलं सरकारने उचललेली आहे आणि ते पार पाडताना आपल्याला दिसत आहेत. इकडे नुकसान झालं आणि दुसरीकडे पंचनामे सुरू करून त्या निधीची व्यवस्था आज अजितदादांच्या माध्यमातून, सरकारच्या माध्यमातून केली गेलेली आहे. याच्यापेक्षा फास्ट काय असू शकतं? बच्चू कडूंनी उभ्या आयुष्यामध्ये आरोप करताना हा विचार केला पाहिजे. इतिहास तपासून बघा, चार टर्म पाच टर्म तुम्ही आमदार होते, त्या पाच टर्म मध्ये तुम्ही तरी निदान लोकांसाठी काय केलेलं आहे म्हणून तुम्हाला लोकांनी घरी बसवलेलं आहे.
अनेक जे कार्यकर्ते त्यांना त्यामध्ये नाराजीचे सूर जे ते दिसून येत आहे. महायुती म्हणून लढावी का अपक्ष सॉरी स्वतंत्र लढावी अशी देखील शंका जी इथे व्यक्त केली जात आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीची भूमिका नेमकं काय राहणार नंदुरबार आणि जळगाव जिल्ह्यासाठी?
नंदुरबार असेल, जळगाव जिल्हा असेल, धुळे जिल्हा असेल, आमचं प्राधान्य असणार आहे की महायुती म्हणून आम्ही तिन्ही पक्षांना एकत्र बोलवावं, त्याच्यामध्ये इलेक्टिव्ह मेरिट असणारी जी कार्यकर्ते असतील त्यांना उमेदवारी द्यावी असा आमचा पहिला आग्रह असणार आहे. आणि त्या आग्रहामध्ये काही ठिकाणी समजा जर का महायुतीच्या आप-, आपसातल्याच कार्यकर्त्यांमध्ये वाद जर का असेल तर मैत्रीपूर्ण निवडणुका लढवाव्या लागतील. मला असं वाटतं की राज्याच्या निव-, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा काही ठिकाणी मैत्रीपूर्ण निवडणुका झालेल्या आहेत, पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा धुळे, जळगाव, नंदुरबार या तिन्ही जिल्ह्यांमध्ये म्हणजे खानदेशामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आपलं बळ आपल्या या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये नक्की चांगलं दाखवल्याशिवाय राहणार नाही.
आहे, नगरपालिकेवर डोळा ठेवलेला आहे आणि मग त्यांनी प्रवेश केलेला आहे असं म्हटलं जातं सगळं. त्या ध्येयधोरण किती फरक पडेल आणि काय वाटतं तुम्हाला सगळं महायुती देतील का स्वतंत्र लढतील आणि किती फरक पडेल?
ते मुळामध्ये ते भारतीय जनता पार्टीत होते, त्याच्या अगोदर अपक्ष होते, त्याच्या आधी, आधी त्यांची पूर्ण घराण्याचं जर का परंपरा बघितली तर ते काँग्रेसमध्ये होते. नवीन काय केलं त्यांनी की शिवसेनेमध्ये जायचं? त्यामुळे केवळ फक्त आता आपलं राजकीय अस्तित्व टिकवण्याच्या दृष्टिकोनातून कोणाचा तरी हात धरला पाहिजे, कोणाची तरी सोबत ठेवली पाहिजे, असा एक पक्ष ते शोधात होते. त्यात शिवसेनेच्या माध्यमातून आपल्याला काहीतरी मिळू शकतं, निवडणुकीकरता काही जे बळ लागतं ते बळ मिळू शकतं, याच्याकरता नंदुरबार जिल्ह्यामध्ये त्यांनी खऱ्या अर्थाने आपलं राजकीय अस्तित्व टिकवण्याकरता हा प्रयत्न आहे.
सर्वांनी गटवाईज उभं राहून घ्यायचं एका ठिकाणी. गट आणि गटवाईज उभं राहून घ्यायचं.
आमच्या अंमळनेरचा जर का विचार केला तर आम्हाला ते कोणत्याही पक्षात गेले, शिवसेना सोडून अजून कुठले दहा पक्ष एम I am मध्ये जरी गेले तरी सुद्धा आम्हाला त्याचा कुठलाही फरक पडत नाही. त्यामुळे आम्हाला ती काही चिंता करायची गरज नाही. आता महायुती म्हणून नंदुरबार जिल्ह्यामध्ये त्यांना जर का निवडणूक लढवायची असेल तर ते कदाचित लढवतील.
ते दावा करते.
नाही नाही, त्यांच्या एकाही उमेदवाराला आम्ही जवळ करणार नाही. महायुती म्हणून आमची भारतीय जनता पार्टी, ओरिजिनल शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस असाच विचार होऊ शकतो झाला तर, पण त्यांच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी विचार करण्याची अख्ख्या जिल्ह्यात, जळगाव जिल्ह्यात आम्ही विचार करणार नाही.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.